अर्जुननगर परिसराची उपायुक्त माधुरी मडावी यांनी केली पाहणी. अमरावती महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांनी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्जुननगर परिसराची पाहणी केली. सदर परिसरातील नालेसफाईच्या कामाचा आढावा घेऊन स्वच्छतेच्या कामाची पाहणी केली. अर्जुननगर परिसर साफसफाई व स्वच्छता पूर्ण करावी तसेच अनधिकृत पोस्टर, बॅनर हटवण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच अतिवृष्टीच्या काळात सतर्क राहण्याच्या सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या पाहणी दरम्यान उपायुक्त माधुरी मडावी यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्याही यावेळी जाणून घेतल्या. उपायुक्त मडावी यांनी स्वतःही फिरून प्रत्यक्ष परिस्थिती बघितली व यंत्रणेला गतिमान केलं. संबंधित स्वास्थ्य निरीक्षकाला परिसराची संपूर्ण स्वच्छता करण्याचे निर्देश दिले. सदर परिसरातील नालीची साफसफाई करण्याची कार्यवाही करण्यात आली. सदर नाल्यातील गाळ काढून नालीच्या पाण्याला वाट मोकळी करून देण्यात आली. सदर परिसरात अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई उपायुक्त माधुरी मडावी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या परिसरात नालीवर कोणीही दुकान लावू नये असे सक्त निर्देश देण्यात आले. शहरातील अतिक्रमण, पदपथांवर मुक्काम ठोकणारे फिरस्ते आणि अनधिकृत बांधकामावर नियंत्रण ठेवण्यासाठी महापालिका प्रशासनाकडून संयुक्त कारवाई करण्यात आली. या पाहणी दरम्यान उपायुक्त माधुरी मडावी यांनी डेंग्यू आजाराबाबत आढावा घेतला. यावेळी सांगितले की डेंग्यू ताप हा विशिष्ट विषाणूंमुळे होतो. डेंग्यूचा प्रसार हा एडिस एजिप्टायटिस नावाच्या डासामार्फत होतो. सदर डासांची उत्पत्ती साठलेल्या पाण्यात होते. यावेळी उघडी रांजणे, सिमेंटच्या टाक्या, इमारतीवरील पाण्याच्या टाक्या इत्यादी घराभोवतालच्या टाकाऊ वस्तू यांच्यावर आळा घालावा. डासांची उत्पत्ती कमी करणे, नियंत्रणात ठेवणे यासाठी नागरिकांना आरोग्य शिक्षण देऊन जनजागृती करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. डेंग्यू तापाच्या प्रतिबंधक नियंत्रणासाठी उपाययोजना सांगण्यात आल्या. उद्रेकाच्या ठिकाणी दैनंदिन सर्वेक्षण, दैनंदिन सर्वेक्षणांतर्गत ताप रुग्णांचे रक्तनमुने तपासून हिवताप नसल्याची खात्री करणे, ताप रुग्णांना गोळा करून राज्यातील निवडलेल्या सदोतीस सेंटिनल सेंटर्सपैकी जवळील सेंटिनल सेंटर अथवा राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे येथे विषाणू परीक्षणासाठी पाठवणे, आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत नियमित कीटकशास्त्रीय सर्वेक्षण, घरातील व घराच्या परिसरातील पाणी साठवण्यातील डासअळी घनतेची पाहणी, तसेच आठवड्यातून किमान एकदा कोरडा दिवस पाळणे, घरातील पाणी साठ्यांची भांडी आठवड्यातून किमान एकदा रिकामी करून घासून पुसून कोरडी करून वापरणे, सुरक्षिततेसाठी मच्छरदाणीचा वापर, डास प्रतिरोधक क्रीमचा वापर, शरीरावर झाकेल असे कपडे घालणे, घराचा परिसर स्वच्छ ठेवणे, नागरिकांनी इतरत्र कचरा न टाकता घंटागाडीमध्ये टाकावा, कोणीही नालीमध्ये कचरा टाकू नये, सदर नागरिक कचरा टाकताना आढळून आल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे निर्देश यावेळी दिले. या पाहणी दरम्यान सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, सहाय्यक आयुक्त भूषण पुसदकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, उद्यान अधीक्षक श्रीकांत गिरी, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, श्याम चावरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप पाटबागे, उपअभियंता आशिष अवसरे, जयंत काळमेघ, स्वास्थ्य अधीक्षक श्रीकांत डवरे, ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक राजू डिक्याव, स्वास्थ्य निरीक्षक, सफाई कामगार तसेच संबंधित विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.